नमस्कार फॅमिली, परत एकदा आपल्या एका अनदर व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आपण आज आलो आहोत भगुर्डी गावात, मालेगाव, मालेगाव मग <laughs> मालेगाव हा पुण्यात आहे म्हणे, आणि अहो भगुर्डीला घेऊन आज पुऱ्यास नाही. हे पा आपली आर्टिस्ट मंडळी पूर्ण रेडी आहे, तुम्ही पाहू शकता. हे पा पूर्ण खतरनाक पद्धतीने एकदम सकाळी सकाळी आंघोळे बिंगोळे करीसन, काय कर्यावती का नशे कर्यावती, पण पूर्ण रेडीच होते आता का. आता आपला सेटअप वगैरे चालूच आहे, गाडी मजार करती त्यासला करू द्या आपला काय नाही. दोन दांडा खालगी येईल सर, त्यास मग शेल टाका ना काम स, मांडव बी ई लागणार तुमनं दख्याच होई, मांडव तटे मागस आणि पुरा देवानीच आता मांडवला सकाळ पाणी पाऊस ना. आज मांडव ना एक व्लॉग सकाळ टाळी ना, दुसरा व्लॉग हा वेगळा रे, तो वेगळा रे. दोन्ही व्लॉगसला लाईक करत जा, कमेंट करत जा आणि सबस्क्राईब करीच घ्या ध्यान करीस. आटे पूर्ण धवळ्या ढवळ्या टोप्या घाली येलसत लोक, काय मजा वाटत होती त्यासला. त्या दाख्या काय रे का माग ढवळ्या टोप्या, हा गौशी रे त्या टोपीवाला. आपला आर्टिस्ट मंडळी सम्राटवर जायला होता हो मागले वर्षे, त्याला आई वर्षे आमनं इकडं मागाडी दिल्या, तिकून तिकून गाडी द्या तो आता तो इकडंच आई गाडीवरच नाही बया ड्रायव्हर तर घ्या कट्टा कट्टा सकाळीच पासून कट्टा कट्टा करी राहीना. मग चला मांग मांग या. चला मंडळी, बाहेर बेकार पाऊस चालू आहे आता, आपणला काय वर थांबता येणार नाही, मजारच थांबणार पडेल. दोन्ही मायकाने टाकेल सर, दोन्ही बी
गोल गोल मार, अर्धा अर्धा.
मजारूनच. हम्म चला डांगे डांगे आपली बरोबर.
मारा गया.
A few moments later.
का हुआ?
काय नाही.
चटकाई गया.
हाय गाइस, भजिया खाने को चलो आ जाओ.
तर फायनली पराव आपला मांडव टाकाय गया. आ ठिकाणी उजाडा कमी सण. पहिलं फ्रंट कॅमेरा लायला त्याला काही लाईट नाही म्हणून आपला जरा असा ओरिजिनल कलर दिशी रही ना. त्याला इग्नोर मारा, नाश्ता करा न्या. येणंच फक्त एक चहा आण्या, आपण नाही आणेल चहा. नाश्ता करू, भज्या खाऊ, चहा बी मारू, जाऊ. आपल्याला घर जाणार असं कामचं काहीतरी आता काम करीन, परत येणार असं. मग पुढला प्रोग्राम तर काढत काय नाही गिळायचा नाही भाऊ, कळवीन जाणार असं, कळवीन काम आहे. बेकार पाणी चालू सण, एवढी पाणीमध्ये देव नाचाडे रे ना. आवाज ऐका नाही येतोय तुम्हाला दख्या होई तिकडं चाळ मजार नाचाडे रे ना देव. आणि बाहेर बेकार पाणीचा आता थोडा उघड ना, नॉर्मल उघड ना.
पैसा कितला होईल तुझे आपण? आठ सातशे ना? सातशे सातशे
आठ सातशे का आठ आठशे
पाचशे जागी राहिला तो.
आमला कनी पार्टी करायचं, पार्टी पैसा देत नाही. अहो अहो, मागला अहो चष्मावाला मागला, पार्टीला पैसा देत नाही.
इकडे कॅमेरा बी राहणार गाडी ना फोटो
बेकार गाडी झाकी दिदी वल्ला होय घ्या येताना कळून तून येता येता आणि पाणी उघडाना नाव घेत नाही.
काय करणार राहणार काय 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 म्हणा
टाटा टाकलेले आहे ठीक आहे.
सुकड्या जे राहता ना ते पोरांना तांदूळ अजून टाक थोडा.
बरं ठीक आहे, मी देऊन टाकू देऊ हे नाही भेटलं नाही अशी.
चिंगली चिंगली
बेकार पाणी चालू होई जाईल स ना, भर पाणी म्हणजे आणि बसणार बरीच चाळ होती म्हणून काही प्रॉब्लेम नाही.
आणि
मंडळी बराच आहे.
ए पडदा दाबात का?
आम्ही पाणी पाऊस ना गाडी वाहती नेल नाही, ढोलके जोर देवाना ताडी घेत्यात, विषय खतम हो गया. आणि पैसा आमना चोपडा महिला
भेटला नाही,
ए गणे नॅनो, ओय नॅनो, गाण्यात घुसाडच का तो मोबाईल तिकडे
तिकडं सांग्या मी बाबाला पण तवशी चोपडा म्हणजे तवशी तर पैसा खतम हो गया भाव.
खतम होई गया.
सरक.
तर आपला नवा नवा
शाबाज नाही हं?
तुला फुटी गॅप का तिकडे
मेंबर्स होत्या,
या या नवीन हं?
ती बाजूले
नवीन मेंबर्स होता
गायक आणि प्याडवाला
ऑर्गनवाला पॅडवाला. हा तीन जण.
आणि आम्ही लोलक,
स्वतः तुम्ही येतो युट्यूब लगेच
आमना काहीच काम नाही.
आम्ही आता जेवायला बसलो.
युट्यूबला बघा ना तुम्ही लगेच येतो.
आता पाटोडींची आमटी भाकर धांडे धांडे
ताट मग ओय थोडा सरकार
गोड अशी आता दोन्ही शेवट आवाज येत असला. ओ मामा म्हणा काय बाय बाय भाऊ मजाना रस्सा काढ्या निकाल आहे समजू काय ना.
जेवण वय घ्यात आणि आपले चिल्ड्रन कंपनी बेकार त्रास दे राहिली माग तेच ना तेच ना हाशी राहणार. हाऊ वाजत होता अरे हाऊ का हा वाजत होता? हाऊ रडत होता.
हा बाबा ये
का बरं रडत होता? का बरं रडत होता? येणं मारेल. हाव चांगला नाही बरं का, हाव चांगला नाही, हाव बेकार नाव घे. बघा आपली चिल्ड्रन कंपनी येल होती.
उठाला
पाणी शकणार मोकळा शेत.
त्यांना भाषेला पाणी त्यांना बा पाणी शेबा त्यांना बा त्या ड्रम पाणी शेबा.
होंडा होंडा हा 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 बरं बरं सकाळ मटेरियल लागेल.
चला फायनली मित्रांनो वरमाया काढायच्या आहेत आपल्याला. पाऊस सकाळपासून पाऊस बेकार जोरात चालू होता, आता पाऊस उघडला आहे. हे पहा तुम्ही पाहू शकता, आता अशी वातावरण थोडं भारी झालेलं आहे. ताडपत्री आता वरती गेली मित्रांनो, आता वाजू वरमाया.
वाजायला लागेल आम्हाला.
तर चला आवाज काढले काढला नाही मित्रांनो, आवाजचा सेटअप नाही काही नाही, तसं झालो होतो आपण.
ए, तू वायरा माहिती बरं दोन मिनिटं.
तर मग आवाज काढून घेऊ.
थांब रे.
चला.
माय तुला ओनू भेटाले, माय तुला ओनू भेटाले, भेटाले फुलवर गिनले, भेटाले माय तुला फुलवर गिनले. कोण गावानी सय हाय पोरी मी लगन मनाचा लावून, कोण गावानी सय हाय पोरी मी लगन मनाचा लावून. हिरी नाच पुरी हिरी पुरी नाच पावली नाचाल बरे हिरी पुरी नाच, हिरी पुरी नाच पुरी हिरी पुरी नाच पावली नाचाल बरे हिरी पुरी नाच. पोरसाय तुया गावानी हिरी नाचानी चालत सफारी, पोरसाय तुया गावानी हिरी नाचानी चालत सफारी. तुला देखी देखी सनी राणी आयो मन मन नसाला करे, आयो मन मन नसाला करे. हिरी पुरी नाच पुरी हिरी पुरी नाच पावली नाचाल बरे हिरी पुरी नाच, हिरी नाच पुरी हिरी फिरी नाच पावली ना वर हिरी फिरी नाच. राणी मना गाडीवर ये जोई, तारा खांदीच तुला फिरवतोय. राणी मना गाडीवर ये जोई, तारा खांदीच तुला फिरवतोय. या खांदेसना बाजार माराने, तुले गुलाब न फुलं मिले सुये, तुले गुलाब न फुलं मिले सुये. फिरी फिरी नाच पुरी हिरी फिरी नाच, पावली ना वर हिरी फिरी नाच.
सकाळ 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 अरे सपन रे भाऊ.
चौकात घेऊ का लाईट होई का तटे?
चौकात काय माहिती भाऊ, माले गाडी घेणं पडे इथे.
हा
फायनली आपली वरात संपलेली मित्रांनो. चला आता डागी डागी घरी.
तिकडे चौकात लाईट आहे का मोठं ताडपत्री मारायला?
तर चला माईक वगैरे ठेवून देऊ आणि लागू डांगी डांगी. तर फायनली मंडळी आपल्या आता पडदा बिडदा खाल करी रे ना पोऱ्या. पोऱ्या नाही मास्तरच बिल गेलच वाटतं. हा पोऱ्या पुरा आराम कर रे ना. हा पोऱ्या पुरा आराम कर रे ना. तर मास्तर बेकार पडदा खाल कर आणि बिलगीत, कारण की अर्जंटचा घर जाणार असं. तर मग चला फायनली मंडळी आजचा व्लॉग एंड झालेला आहे. झोपण्याच्या आधी लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करूनच मुतून झोपा.
काय भाऊ आरा बंद करणार पुन्हा सबस्क्राईब.
हे बा आपली पूर्ण फॅमिली बसलेली इथं.
बोली इतकं धमकारी रे पण.
धमकाडी रे धमकाडी. आणि हे बा आपले एक एक आर्टिस्ट मंडळी पूर्ण देणार लाईट मोबाईल नसला.
काय रा बोल ना, काय रा?
नमस्कार मंडळी, आता काय सांगू तुम्हाला, पाणी पाऊस ना वल्ला वही
हा
चार प्या लायलो नव्हतं.
राहील सर वाजी वाजी काय तुम्ही पाणी वर ना घाम काढणार लागेल, वरून पाणी नांग मै घाम.
चला त्या जाऊ दे, त्या दोन वर डायरेक्ट पहिला मिनिट बघू उभा होता.
असं काय कळतच नाही हं.
मंडळी विषय खतम, हॅशटॅग खतम.
आता.